पाणी मी कालपासून आम्ही पाणी बंद केलेलं होतं, पण आम्हाला एक दिवसामध्ये शासनानं लेखी द्यावं, पाणी घ्यायची आम्ही बंद, आम्ही उपोषणाचा विचार करू. आम्हाला शासन लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही.
शिष्टमंडळ कोण असेल आणि शिष्टमंडळ किती वाजता भेटणार?
आमचे इथले संयोजक ठरवतील आणि त्यानुसार 5 नावं पाठवली जातील. पण याच्याही पेक्षा आम्हाला फक्त 2 प्रश्नांचं उत्तर शासनाकडून हवंय, हे उत्तर मिळावं अशी आमची अपेक्षा.
सरकार छातीठोकपणे सांगते धक्का लागणार नाही, तुम्हाला लेखी द्यायला का वेळ लागते असं तुम्हाला वाटतं?
मग छाती ठोकपणे जर सरकार सांगत असेल, फक्त सरकारच सांगत नाही तर महाराष्ट्रातलं सरकारच सांगत नाही तर महाराष्ट्रातले जेवढे रुलिंग पार्टीज आहेत, म्हणजे जेवढे पक्ष आहेत, काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी, या सर्व पक्षांचे प्रमुख म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तर तो कसा धक्का लागत नाही एवढंच आम्हा अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला या सर्व लोकांनी सांगावं, कारण राज्यकर्ते आहेत हे सगळे लोक.
त्यात हेतू दुर्लक्ष होतंय असं काही आहे का तुमच्याकडे?
आमच्याकडं हे बघा, ओबीसीची पाठीमागे अनेक आंदोलनं झाली, पण त्या आंदोलनाला म्हणजे सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगावी जमदाडे नावाच्या युवकानं उपोषण केलं होतं, तिथला लोकलचा प्रतिनिधी सुद्धा तिकडे गेला नाही. आमच्या भगवान गडाच्या पायथ्याला माथोरी गावामध्ये कीर्तने नावाच्या तरुणाचं उपोषण झालं होतं, तिकडेही माणूस गेला नाही. चौंडीच्या आंदोलनालाही लोकलचा लोकप्रतिनिधी सुद्धा गेला नाही, आमदार खासदार. मग ओबीसीनी आंदोलन म्हणजे ओबीसीला हक्क अधिकार नाहीत का, किंवा हे शासन ओबीसीचं नाही का? 60% लोकसंख्या आहे ओबीसीची, 50% जास्त आहे. सरकार फक्त काही ठराविक वर्गाचं आहे का? आणि मग लोकनियुक्त लोक जर अशी वागत असतील तर मग ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातींनी, एसबीसीनी नक्की जायचं कुठं आणि आपली बाजू मांडायची कुठं? म्हणून आम्ही अंतरवली सराटीच्या वेशीवर वडीगोद्री या गावामध्ये हे आंदोलन पुकारलेलं आहे.